तुम्ही या मतदारसंघाचं नेतृत्व करायची तुम्ही मला संधी देणार आहात. मी खरंच आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, कारण आपल्याला ही निवडणूक खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या माध्यमातून लढवायची आहे. लढवण्यासाठी आपल्याला खरी पूर्वतयारी केली पाहिजे आणि पूर्वतयारीसाठी आपल्याला भेटलं पाहिजे, आपल्याशी हितगुज केलं पाहिजे, आपलं आपले विचार आपल्याकडून ऐकून घेतले पाहिजे, आमचे विचार आपल्याला सांगितले पाहिजेत, आपल्या पक्षाचं ध्येय धोरण आपल्याला सांगितलं पाहिजे. यासाठी ते गाव गाव बैठकीचं आम्ही नियोजन केलंय. परंतु हे करत असताना आम्ही प्रत्येक गावात जातोय, प्रत्येक गावात आपल्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यामध्ये आज हाल सारख्या ठिकाणी सुद्धा मोठा प्रतिसाद आपल्याला तुमच्या माध्यमातून मिळतोय, कारण ही निवडणूक आपल्याला जिंकण्यासाठी लढायची आहे आणि आपल्या सर्वांची ताकद असल्याशिवाय, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय या निवडणुकीला पाटील साहेब आपण सामोरे जाऊ शकत नाही. हा सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी खऱ्या अर्थाने आपण प्रत्येक गावात जातोय. बाईंनी सांगितलं आता कुठे इलेक्शन नाही आहेत, इलेक्शनला अजून दोन महिने आहेत, परंतु इलेक्शन पूर्वी आपण गावात गेलं पाहिजे, आपल्या ज्येष्ठांना भेटलं पाहिजे, त्यांच्याकडून आपल्याला काही माहिती असेल ती माहिती करून घेतली पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला असं सुद्धा ऐकायला मिळतं, अहो सुधाकर घारे निवडणूक लढवते पण त्याला आम्ही अजून बघितलेला नाही, पण असंही कोणी बोलता कामा नये. त्यासाठी आपण प्रत्येक गावात जाऊन आपल्या शेवटच्या माणसाला, तुम्ही आपण जर अनेकदा एकामेकाला भेटलोय तर आपल्या शेवटच्या माणसाला भेटलं पाहिजे, त्याला आपली ओळख करून दिली पाहिजे. आपण ही निवडणूक का लढवतोय, कशासाठी लढवतोय हे सुद्धा आपल्या सर्व माणसांना आपण सांगितलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मला मी आमदार व्हावं यासाठी निवडणूक न लढता आपण सगळे आमदार होणार आहेत यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने ही निवडणूक लढवायची आहे. तर ही निवडणूक लढल्यानंतर आपण प्रत्येक माणूस आपल्याला एक सक्षम पद्धतीने या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये वैभव खऱ्या अर्थाने आपल्याला काम करता येणार आहे. आपलं आपण बघितलं असेल का पाच वर्ष आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये हुकुमशाहीचं राजकारण चालू आहे. यापूर्वी अनेक आमदार होते, अनेक खासदार होते, तरी काय केलं मला माहिती नाही, परंतु आपल्याला कमीत कमी प्रत्येक सहा महिन्याला, प्रत्येक वर्षाला एक आमसभा व्हायची. शेवटचा माणूस आपला जे आपली बाजू असेल, आपल्या अडचणी असतील ते आमदार समोर, आमदारांच्या समोर असेल, कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, आपलं प्रशासनाच्या समोर असेल, ते मांडण्याचं काम करायचे. परंतु ह्या पाच वर्षात आधी माही कुठल्याही प्रकारची एकही आमसभा झाली नाही. माझ्या.